राजवाडा चौक ते स्टेशन चौकाकडे जाणाऱ्या मार्गावर भरधाव वेगात दुचाकी चालवून रस्ता दुभाजकाला धडकून रस्त्यावर पडल्याने दुचाकीस्वार ठार झालाय. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. अमन लतीफ शेख वय वर्ष चोवीस, राहणार सूर्यवंशी प्लॉट, SANGLI असे ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. या अपघाताची नोंद SANGLI शहर पोलिसात झालेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, मृत अमन शेख हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील सूर्यवंशी प्लॉट परिसरात राहत होता. अमन हा शनिवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास त्याच्या ताब्यात असलेल्या विना नंबर प्लेटच्या स्प्लेंडर दुचाकीवरून भरधाव वेगात स्टेशन चौकातील ठाकरे चौक ते राजवाडा चौकाकडे जाणाऱ्या मार्गावरून निघाला होता. यावेळी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून दुचाकी चालवून रस्ता दुभाजकाला त्याने जोराची धडक दिली. या अपघातात डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला आणि या घटनेची माहिती मिळताच SANGLI शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी हेड कॉन्स्टेबल तुकाराम सूर्यवंशी यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. बेदरकारपणे आणि हाय गतीने दुचाकी चालवून हयगयीने दुचाकी चालवून स्वतःच्या मरणास कारणीभूत ठरल्याप्रकरणी अमन याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.